अभंग क्रमांक 87. वैद्य वाचवती जीवा, तरी कोण ध्याते देवा. काय जाणो कैसी परी, प्रारब्ध ते ठेवी उरी. अंगी दैवत संचरे, मग तेणे काय उरे. नवसे कन्यापुत्र होती, तारिका करणे लागी पती. जाणे हा विचार स्वामी तुक्यांचा दातार. अर्थ, वैद्यानेच जर माणसाचा जीव वाचवला असता तर देवाचे ध्यान कोणी केले असते? मनुष्य देह जरी कार्यशील असला तरी सारे काही प्रारब्धावर असते. जर अंगात दैवताचा संचार होतो तर तेथे काही उरत नाही. नवसाने जर मूलबाळ होत असेल तर नवरा करायची काय गरज? तुकाराम महाराज म्हणतात, जो सर्वांचा दातार आहे हा विठ्ठलच हे सर्व विचार जाणत आहे. अभंग क्रमांक 88. मार्गी बहुत याची गेले साधुसंत, नका जाऊ आडराने, ऐसे गर्जती पुराणे. चोखाळलिया वाटा, न लगे पुसाव्या धोपटा, झळकती पताका गरुडटके म्हणे तुका. अर्थ, यापूर्वी या भक्तिमार्गाने अनेक साधू संत गेले आहेत. प्रपंचातील आडीवाटेने तुम्ही जाऊ नका, असे पुराणे गर्जना करून सांगतात. पुढे गेलेल्या संतांनी या वाटा स्वच्छ केल्या आहेत. त्यामुळे कोणालाही न विचारता या धोपट मार्गावरून जाता येते. तुकाराम महाराज म्हणतात, या मार्गावरून जाणाऱ्या विष्णुदासांच्या खांद्यावर गरुड चिन्हांकित पताका झळकतात.